नमस्कार मित्रांनो, तर पास्ता ना सर्वांच्या आवडीचा असतो. करायला बसलं की एकही व्यक्ती घरातला नाही म्हणणार नाही, पण मैद्याचा असल्याने थोडा अनहेल्दी असते. तसे तर मार्केटमध्ये भरपूर प्रकारचा पास्ता मिळत असतो, पण याच पास्त्याला आज आपण थोडं हेल्दीकडे नेलं तर या पद्धतीने केला तर तुमचे लहान मुलंसुद्धा बोटं चाकत खातील. आणि यामध्ये भरभरून अशा आपण आज भाज्या टाकणार आहोत. त्याने काय होईल, भाज्या न खाणारेसुद्धा भाज्या खातील. भाज्या किती टाकल्यात ते सुद्धा माहीत पडणार नाही. तर करण्यासाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपण पास्ता बॉईल करून घेऊया. त्यासाठी भरपूर असं पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं आहे. छान उकळी आली आहे त्याला. यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आणि तेल टाकून घ्यायचं आहे अर्धा चम्मच. म्हणजे पास्ता जो आहे तो एकमेकांना चिटकणार नाही, छान मोकळा सुटसुटीत होतील. तर त्यामुळे इथे तेल टाकून घ्यायचं आहे. तर हे सगळी प्रोसेस जे आहे ते पाणी उकळल्यानंतरच करायची आहे. यामध्ये आता पास्ता टाकून घेऊया. तुम्ही कोणता तुमच्या आवडीचा पास्ता इथे घेऊ शकता. तर इथे मी पास्ता टाकून घेतला आहे. आमटीच्या वाटीने दोन वाटी मी पास्ता घेतला आहे. तर पास्ता जोपर्यंत होत आहे तोपर्यंत मी इथे भाज्यासुद्धा कट करून घेतल्या आहे. तुम्ही चॉपरमध्ये चॉपसुद्धा करून घेऊ शकता. आता ना आपल्याला टमॅटो प्युरी करून घ्यायची आहे. त्यासाठी दोन टमॅटो मी कट करून घेतले होते. ते टमॅटो यामध्ये टाकून घेतले आहे मिक्सरच्या पॉटमध्ये आणि या प्रकारे प्युरी तयार करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही टोमॅटो उकडून म्हणजेच बॉईल करून घेऊ शकता, नंतरसुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्याने कलर सुंदर येतो, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे आपला जे पास्ता आहे ते बॉईल झालेला आहे. आता झाला की नाही कसा ओळखायचा ते पाहून घेऊया. तर त्यासाठी ना एक पास्ता एका प्लेटवरती घेऊन घ्यायचा आहे या प्रकारे आणि या दोन बोटांनी दाबून बघायचा आहे, दबायला हवा. उकडत्या पाण्यामध्येच ना आपल्याला पास्त्याला नाईंटी नाईन पर्सेंट बॉईल करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान दोन बोटांनी आपण दाबून बघत आहोत तर ते दबत आहे, म्हणजे पास्ता इथे आपला परफेक्ट असा झाला आहे. आता एका चाळणीवरती पास्ता मी काढून घेतला. यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पास्ता जो आहे ते एकमेकांना चिटकणार नाही आणि छान मोकळा सुटसुटीत होऊन तयार होतील. तर गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तेल. तर थोडं तेल मी टाकून घेते इथे. जे सगळ्या भाज्या आपण छान बारीक कट करून घेतल्या होत्या ते भाज्या यामध्ये टाकायच्या आहे. तर तुम्हाला बारीक कट करता येत नसेल तर चॉपरमध्ये चॉप करून घ्या, म्हणजे कसं बारीक भाज्या राहिल्या तर दिसायलासुद्धा सुटसुटीत दिसतील आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतील. त्यामुळे बारीक भाज्या कट करून घ्यायच्या आहे, छान छोटे छोटे तुकडे करायचे आहे भाज्यांची. तर आता यामध्ये टाकून घेऊया लसूण, अद्रक, मिरची, कांदा, गाजर आणि शिमला मिरची आणि कॉर्न टाकायचे आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एकाच मिनिटांसाठी.
जास्त नरम पडू द्यायचं नाही, सॉफ्ट होऊ द्यायचं नाही आहे. छान त्यामध्ये क्रिस्पीपणा असायला हवा. तर हे सर्व भाज्यांना तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. जर तुमची लहान मुलं मिरची जास्त खात नसेल तर मिरची इथे कमी करू शकता किंवा याच्यातलं एखादं वस्तू एखादं भाजी खात नसेल तर ते सुद्धा तुम्ही नाही टाकले तरी काही हरकत नाही किंवा वाढवू शकता भाज्या, तुम्ही कोणत्या पण भाज्या यामध्ये टाकू शकता. तर हे भाज्या थोड्या वेळांसाठी म्हणजे एकाद मिनिटांसाठी परतून घेतल्या होत्या. आता यामध्ये जे आपण टोमॅटो प्युरी करून घेतली होती ते टाकून घेतली आहे आणि यालासुद्धा एकाद मिनिटांसाठी परतून घेऊया. परतून झाल्यानंतर एकाद मिनिटांसाठी आपण परतून घेतलं. आता यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी पण आपण जेव्हा पास्ता बॉईल केला होता तेव्हासुद्धा मीठ टाकलं तर त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं, इथे जास्त खारट करून टाकायचं नाही आहे. अर्धा चम्मच हळद आणि कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. कलर सुंदर येतील पास्त्याचा आणि जास्त तिखट पण नाही राहत. नंतर यामध्ये टाकून घेऊया दोन चमच एवढा सॉस टाकायचा आहे. टोमॅटो सॉस आहे हे, याने चवसुद्धा अप्रतिम लागते, तर नक्की टाका. आणि हे टाकून झाल्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून जे पास्ता आपण बॉईल करून ठेवला होता तो पास्ता यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान एकजीव करून घ्यायचा. तर कलर तुम्ही बघू शकता सुंदर येत आहे. तर पास्ता इथे रेडी झालेला आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही. हे एकत्र झाल्यानंतर थोड्या वेळांसाठी एखाद वाफ देऊन टाकायची आहे. नंतर पास्ता गरमागरम सर्व करायचा आहे. नंतरसुद्धा मी थोडी कोथिंबीर टाकली होती आणि गरमागरम इथे पास्ता मी सर्व करत आहे. तुम्हाला पास्ताची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असाच पास्ता तुम्ही ट्राय करणार आहेत की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि चटपटीत रेसिपी घेऊन. Thank you.